Good morning guys, मी Aditya Bhandare. आजचा blog मी सुरुवात करत आहे कारण की आज रुक्मिणी आणि पूनम म्हणजे दीदी लग्नाला जात आहेत, त्यामुळे हे आवरायला लागलेत, उरकत आहेत लवकर. हां
उरकल्यानंतर भेटू.
हां उरकल्यानंतर ना भेटू. कशी गडबड चालू आहे बघा कपड्यासाठी.
आहे का मला नाही रुक्मिणीला पाहिजे ते.
हां रुक्मिणीला पाहिजे, रुक्मिणीला
नाही रुक्मिणीला नाही पाहिजे.
पडलं पडलं तिथे पण मारते.
मैं दादा पे दादा चल हे
मम्मी
हा
पे दादा चल चल गेले तू तुला धराय राहणार नाही का?
दिदेव गुड मॉर्निंग तर म्हण क्या ग.
Good morning.
नाही नाही, नीट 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 नीट. गडबड आहे एवढी बाळा.
Good morning bye.
होय, गडबड का करताय पण?
जायचंय लग्नाला म्हणून.
कुणाच लग्न आहे?
माझ्या मैत्रिणीचं धनश्री, म्हणजे आपली मावशीच चुलत,
मावशी का तुझी मैत्रीण?
दोन्ही पण. माझी मैत्रीण पण आहे, माझ्या शाळेत होती, आणि एक
हां हां इकडं हो थोडी,
ती आपली मावशी पण लागते.
इकडे इकडे थोडी हो, काय दिसायला लागली.
लाल बसत नाही.
मग दीदीचा तो गुलाबी घाल.
गुलाब परवा दिवशी घातला होता बाळा. मग सगळे काय बनवलं
रुक्मी कसला ड्रेस गाजचा
माझा आहे माझा.
ते फॅशनेबल.
पूर्ण दिस सगळं माग.
दोन मिनिट थांब. Marathi आणि तुझी काय झाली? माझी पेटकवली पप्पाने कशी
लय भारी भारी ड्रेस आहेत अगं तुमच्याजवळ दोघींजवळ.
असू दे.
आणि दुकरीने आणखी म्हणतो आणखी कपडे पाहिजे. रुक्मी इकडे बघ. काय तू नाही का जाणार
नाही
का?
आम्हाला तो नाही ते माझा आहे.
मी घाल
सोन येत नाही तोय.
मी घाल माझी घेऊ का तुझी घ्यायची? ती असते हे जेव्हा घालायची असते की साडीवरचे. मला घेऊ
अगं बाई साडी बी जाऊ दे, धादिया धादियाचे जाऊ.
मम्मीसाठी कोण थांबणार आहे?
मी बाबा
मम्मीला जे लाट
रुक्मी तू थांब.
नाही बाबा, मला लग्नाला जायचंय.
नाही तिथं तू थांब.
मी कर्नाटक कधी बघितलं नाही. सॉरी भाऊ, आज ऐकू शकत नाही.
का ग आज ऐकू शकत नाही
आज कोणाचं ऐकू शकत नाही
का?
आज मम्मीला जे लाट काय ते तेच मला.
मम्मी नटले आता तुम्ही दोघे वेग एकाने कॅन्सल करा.
मग काय झालं?
काय सगळं तसंच आहे.
कुठं आहे? ओ बाबा, मी नाही बघितली बरं का, माझ्या ढकलायला नाही.
हाय,
आम्ही आता चाललेलो आहे.
नटल्यानंतर भेटली नाही बघा, खोटे बोलली आपल्याला.
तूच काढू दिला नाही.
तू मला मागा तुझ्याजवळ देऊन गेल तू मोबाईल.
मम्मी तेव्हा काय करत होती?
खोटे बोलत होती.
इन्स्टावर रील बघत होती.
हा रील बघत बसली होती. एक तर मोबाईल, एक तर आमच्याकडे लाईट नाही आणि काय
पूर्ण झालं छप्पर.
राहू दे राहू दे, आता काही करू शकत नाही.
अरे भाव, एवढ्या वेळेस ऐकत
ओय ओय
काय थांबू शकताय? म- मम्मीसाठी एक जण थांबू शकत नाही दीदी?
दीदी मग नाही.
नाही दीदी आहे, दो दोघीपैकी एक जण थांबा की अगं.
उलट घातलं ठीक.
लग्न कुठं आहे?
ती होतोय.
लग्न कुठे आहे?
कर्नाटक. नाही.
मग कुठे आहे?
हम्म, सोलापूरच्या तिकडं लांब आहे. ए कर्नाटकला आहे.
ऐकताय ना तर ते
कर्नाटकला नाही म्हटलं, ती दुसरंच नाव घेतलं गाव.
नाही तर
निंबोनी.
नाही, कर्नाटकला जा.
हा मग तिकडं तिकडं लग्नाला तुम्ही चालले होय.
हं?
किती वाजता येचाल रुक्मिणी दीदी? किती वाजता येते?
माहित नाही.
यू म्हणा आठ शाळा आठ या.
मग तिकडं तुम्ही ब्लॉग काढणार की नाही रुक्मिणी?
दुपारच्या दोन तीन किंवा चार, दोन तीन चार वाजता.
तिकडं ब्लॉग काढ काय.
पप्पांनी मोबाईल दिला तर. होय, अरे मोबाईल दे आम्हाला.
हे मोबाईल चार्जिंग नाही का?
ना बा.
मग तू थांबा.
नीट बॉल, नीट बॉल.
नऊ नऊ
टॅन.
नऊ नाही, एकटीच थांब.
नऊ. ना बाबा,
को
ना बाबा, मी येणार म्हणजे येणार आता. कसं बिनकामाचं रुकलो नाही मी आता.
आम्हाला लागा कधी जातोय कुठं.
नो.
हे मम्मीला जाऊ दे का अगं एक. पण मम्मी तयार झाली का?
मम्मी नाही
पप्पा आणखीन तरी एक तास आहे मम्मीकड. मग मम्मी तयार होऊ शकते, घेऊन जावा तुम्ही, जावा
हा मग आम्ही तिघं
दीदी.
मी नसते थांबत.
थांब.
बर बघू, ज्याचं मम्मीवर लय प्रेम आहे ती थांब.
कोणाच प्रेम आहे मम्मीवर?
पप्पा पप्पा असं का बाबा करता?
पप्पा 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 तुम्ही न्या आमच्या आम्ही तिघं थांबतो.
आम्हाला नसते फिरायचं.
पहिल्यांदा नटा म्हणलं, आता नको म्हणतात.
गाडी
मी नसती थांबत.
गाडी गाडी
थांबा पप्पा, मला पण
घ्यायला काय आहे आता इथं काय आहे तुमच्या?
मला वाटलं दे तिथे.
दिदा तुझ्या कुठे गेलं? दिदा तिने दिवस चांदीवाले घाल की गळ्यात येडाय नुसतं ते.
तो दे ही दे ही.
आम्ही शिकवायचं आहे ना.
हे ते गेलं.
तुझं
पप्पा दे या.
तुझ्या गळ्यात एखादीला ये नाही काय तू
ती नवा का ती नवा ती मालाच आहे.
मला गळ्यातलं नाही, मला गळ्यातलं बाबा घेतलं नाही.
शांत बसत
पप्पा तुम्ही तिघं बी जा, आमच्या आम्ही तिघं थांबतो. चल चौघ बी जा, आम्ही तिघं थांबतो.
बरं बरं थांबा. बरं ती पोरगी किती नक्की आहे नसता सुद्धा.
दीदी ह्याला इथं कुठे आहे? हो, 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 कुठे? मग घे की दुसऱ्या गळ्यातल्यांचं काढ. हो, मला जायला दे अगं.
येडे पोरी तुम्हाला शिकवायला आई बापाने तुम्हाला ही घ्यायला ती याला नका
पप्पा पप्पा मम्मी हो म्हणले. पप्पा मम्मी पप्पा मम्मी हो म्हणले.
दीदी
गप गप पोरी आता.
पुसल्या बघायला
आता पोरी नटलेत नटलेत, विषय संपला.
आरशात जाऊन हायच बघायचं, पुसायचं नाही. इथे या की, इथे इथं मोठा.
काय झालं कुठं
चालेल.
हो खरखर
ना
चाळीस नाही, मला दहा, बघा येईल दहा, बा गायला दहा आणि मम्मीला दहा, चाळीस रुपये बरोबर आहे.
हो दीदी तेवढं पोर वाकडं करून काय करायचं कॅन्सल.
होय पिढून बते.
माझ्या धनची वाया तयार
काय तुला मी तुला
त्या थीम त्या दिवशी हान कुलपी घेतली ना अजून शाळेचा.
आईस्क्रीम कुठं आहे? पण आईस्क्रीम नाही त्याच घे आता आता बंद झाले आज यायला.
पावसा पाण्याची येते.
आता पाऊस चालू झाला.
तू ये थीम वाया भारी होता पप्पा.
अगे एक पप्पी घेतली तर पप्पा काय लागायला नाही पाहिजे तुम्हाला लागा तुम्ही मास्तर.
पप्पा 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 तू ये थीम वाया भारी होता.
थांब पप्पी घेतली.
रुकमे ए बाबा.
पप्पा
आज आमच्याकडे वारं आलेला आहे. सध्या आणखी पाऊस नाही, पण पावसाचं वातावरण झालं आहे आणि वारं खूप सुटलं आहे. सकाळपासून आमच्याकडे लाईट नव्हती, आता लाईट आली होती थोड्या वेळासाठी. मोबाईल चार्जिंग केला आहे. मित्रांनो, हे बघा किती आभाळ आलेला आहे आणि वारं खूप सुटलेलं आहे. आता काल पण वारं सुटलं होतं, काल पण पाऊस आला होता आणि आज पण आमच्याकडे खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे, ढगाळ वातावरण झालंय. लय पाऊस आला लय. आबाळ पण सगळं सेम झालंय आता. भिजू नको, या वरती बा. मम्मी बाय भिजते बघ पाण्यात. हा नाचू नको बाळा.
बाळा ते ध्यानात नाही मी कुठलं.
काय लावायचं आहे?
डीजे
डीजे कुठे?
इथं काय हे काय
ती डीजे आहे का? ती डीजे ना वाघ साऊंड आहे ती.
मग लावू का?
गाय लावायचं का डीजे? डीजे लावायचं का? लावायचं का बाळा?
लावायचा.
हा लाव मग, चालू कर, चालू कर, चालू कर.
छमछम याव ना आम्ही त्याच्या नाचतो.
Power on. Bluetooth mode.
छान छान ना.
Connected.
म्हणजे ताई बिंदी याव ये.
काळी बिंदी लावू का?
हा त्याच्यावर नाचतो आम्ही.
कुणाला आवडते काळी बिंदी?
मला.
चालते, चला लावतो मग.
तू या.